मतदान केंद्रामध्ये फोटो काढणे किंवा व्हिडिओ चित्रीकरण करणे यावर बंदी असतानाही EVM मशीनवर मतदान करतानाचे फोटो व्हायरल होत आहे. काही अतिउत्साही समर्थकांकडून आपल्या उमेदवाराला केलेल्या मतदानाचा पुरावा म्हणून व्हायरल झाले आहे. अर्थातच मतदान केंद्र अधिकारी झोपा काढत आहे की जाणूनबुजून दुर्लक्ष करीत आहे हा प्रश्न उपस्थित होत आहे. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या पाना निशाणीसमोर EVM वरचे बटन दाबतानाचा फोटो प्राप्त झाला आहे. घाटाखालून आणि घाटावरून दोन्ही ठिकाणावरून त्याच्या बाबतीतले फोटो व्हायरल होणे हा कार्यकर्त्यांचा अतिउत्साह असल्याचे स्पष्ट आहे. विशेष म्हणजे केवळ इतरही काही उमेदवारांचे असेच फोटो काही मोबाईलवर दिसून आले आहेत. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी सदर प्रकाराला आळा घालावा, जेणेकरून असे फोटो इतरही विरोधी मतदारांचे मन वळवू शकतात, अशी मागणी विरोधक करीत आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.